Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांनी थेट बंजारा समाजाच्या नेत्यावरच आता आरोप केला आहे. नेमकंच बंजारा समाजाच्या नेत्यावर डॉक्टर BD Chavan यांनी काय आरोप केला आहे हे पाहण्यासाठी त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत झाली असली तरी यामध्ये शिवसेना शिंदे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर, शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर तर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan या तीनही उमेदवारामध्ये चुरशीची लढत झाल्याची पाहायला मिळाली आहे. यामध्ये डॉक्टर BD Chavan यांना OBC चेहरा म्हणून बंजारा, आदिवासी, माळी, धनगर, हटकर, न्हावी, बौद्ध, OBC व इतरही वंचित घटकातील मतदारांनी मतदान केले. पण तिहेरी लढत पाहता डॉक्टर BD Chavan यांचे पारडे जड असल्याची चर्चा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार चालू आहे. परंतु बंजारा समाजातील नेते संजय राठोड व त्यांचे मेहुणे संजय नाईक यांनी विश्वासघात केला असल्याचा आरोप डॉक्टर BD Chavan यांनी व्यक्त केला आहे. त्यामध्ये मनोहर नाईक व त्यांची सर्वच मुले, प्रदीप नाईक व त्यांचे कंपू, संजय राठोड व त्यांचे मेहुणे सचिन नाईक यांनी विश्वासघात केला असून थोड्याफार मताने पराभव झाल्यास त्याला सर्वच बंजारा समाजातील नेते जबाबदार राहतील असा आरोप डॉक्टर BD Chavan यांनी व्यक्त केला आहे. BD Chavan यांनी आरोप जरी केले असले तरी मात्र खरी खरी लढत वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये असल्याची जोरदार चर्चा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये रंगू लागली आहे.
स्टार्ट.
मी डॉक्टर BD Chavan, सप्रेम नमस्कार. हिंगोली लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडलं, त्या मतदानासाठी आपण मोलाचं सहकार्य केल्याबद्दल आपले सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. त्यात OBC मुक्त भटके बलुतेदार, वंचित दलित समाज, गोरगरीब बंजारा समाज व इतर सर्व जाती धर्माच्या मतदारांनी मला मतदान केल्याबद्दल आपले मी ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीप्रमाणे बंजारा समाजाचे ज्या नाईक आहेत, मग त्यात मनोहर नाईक असेल आणि त्याचे पिलावळे असतील, प्रदीप नाईक आणि त्याचे कंपू आहेत, मांडवी घराण्याचे नाईक आहेत आणि बंजारा समाजाचा स्वतःला नेता समजणारा संजय राठोड आणि त्यांचा मेवणा सचिन, ही सगळी बंजारा समाजाची धनदांडगी आणि जातदांडगी यांनी माझा घात केलाय. आणि पराभव जर झालं, संपूर्णपणे या लोकांमुळे आपलं होऊ शकते, तरी या लोकांना येणारा काळ बंजारा समाज माफ करणार नाही. इतर सर्व गोरगरीब बंजारा आणि बहुजन समाजाला माझं सप्रेम नमस्कार. जय हिंद.